आहे की मागच्या वर्षी का पाऊस चाला झाला नाही आणि डिसेंबरपासून मी सातत्य, आपण माझे ट्विट्स बघा, पत्र बघा, मी सातत्याने महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन सरकारला विनंती करत आले की पाण्याचा प्रश्न प्रचंड गंभीर होणार आहे आणि त्याच्यात जातीने लक्ष घालावं. आज प्रचंड विस्कळीतपणा पाण्यामुळे दिसतोय. टँकरच्या मागण्या असतील, पिण्याचं पाणी असेल, गुरांचं पाणी असेल, छावण्यांची तातडीने गरज आहे आणि हे महाराष्ट्र सरकारचं कर्तव्य आहे की त्यांनी हा प्रश्न सोडवायला पाहिजे होता, पण आता तो सुटलेला नाही, तो आणखीन तीव्र होताना सगळीकडे दिसतोय.
अ, काय नेमक्या आता शेतकऱ्यांना तातडीची मदत होणं गरजेचं आहे? काही शेतकऱ्यांची तक्रार आहे की आधीचे सुद्धा पैसे मिळालेले नाहीत किंवा आता पाणी.
तातडीची काय नाही, पैसे आलेलेच नाही आहेत आणि नुसते पैसे नको आहेत, कष्ट करणारा स्वाभिमानी शेतकरी आहे, त्याला नुसते पैसे नको आहेत, त्याला पाणी हवंय. आणि मी अनेक महिने मागणी करते की महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या कष्ट करणाऱ्या सर सगळ्याच शेतकऱ्यांची सरसकट karjmaafi झालीच पाहिजे, ही मी गेले वर्षभर मागणी मागते. आणि तुम्ही बघाल दहा लाख कोटी रुपयाचे एन पी ए केंद्र सरकारने गेले, जो डेटा पार्लमेंटच्या फ्लोअर ऑफ the हाऊसवर आहे. दहा लाख कोटी रुपयाचे एन पी ए त्यांनी करून घेतले, पण आमच्या शेतकऱ्याला सरसकट karjmaafi केलेली नाही, पहिला मुद्दा. आणि पाण्याचं नियोजन जेव्हा माहिती होतं, दिसत होतं, पण या सरकारला वेळ नाही या देशातल्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी.
अ, ताई आज दादा बारामतीमध्ये होते, ते असं म्हणाले की अ, विद्यमान खासदार जे आहेत मी केलेली शंभर टक्के कामं तेच सांगतायत. म्हणजे तुमचं प्रगती पुस्तक पाहिलं किंवा कार्य अहवाल पाहिला त्याच्यामध्ये दादांची कामं तुम्ही सांगताय असं दादा थेट भाषणामध्ये म्हणताय.
ठीक आहे, आता बोलू दे, लोकशाही आहे, वास्तव सगळ्यांनाच माहिती.
अ, बारामतीचा शंभर टक्के विकास मीच केला असं सातत्यानं दादांना का सांगावं लागतं?
हा प्रश्न तुम्हाला त्यांनाच विचारावा लागेल.
अ, दादा आज बोलताना असंही म्हणाले की मी ज्यावेळेस निवडणूक लढवत होतो त्यावेळेस कुणीही भाऊ माझ्यासाठी मैदानामध्ये आले नाहीत, आज मात्र सगळेजण घराघरा फिरतायत, मी बोलतो म्हणून अ, हे सगळे बोलतायत, पण मी ज्या दिवशी बोलेन त्या दिवशी या सगळ्यांची तोंड बंद होतील असं दादा आज म्हणाले.
ठीक आहे, मला ऐकू ते पूर्ण काय बोलले ते.
अ, ताई, अ, सांगलीच्या जागेवरून अ, बराच खरं तर मतमतांतर होती, अखेर महाविकास आघाडीनं ती जागा शिवसेनेलाच ठेवलेली आहे, त्यामुळे चर्चा आहे काँग्रेसचे नेते, स्थानिक नेते नाराज झालेले आहेत. अ, या नाराजीचा फटका बसेल का किंवा स- सगळ्यांनी समंजसपणाची भूमिका घ्यायला हवी?
मला असं वाटतं सकाळी मोठी प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे, त्यामुळे अजून आता काही वेगळं बोलण्याची गरज आहे. जेव्हा पक्षातले मोठे नेते एकदा बोललेले आहेत त्याच्यावर वेगळं मला काही बोलायची गरज मला वाटत नाही.
अ, ताई, तुम्ही सतत अ, विकास आणि बाकी मुद्द्यांवर बोलतायत, पण अजित पवार जेव्हा जेव्हा भाषणात बोलतायत तेव्हा अ, भावकी जी मदत करते, तर एक प्रकारे अप्रत्यक्षपणे धमकी दिल्याचा सूर भाषणात दिसतोय. अ, काय यावर तुमची प्रतिक्रिया, काय म्हणणं आहे अशा पद्धतीच्या भाषणाच्या सगळ्या
तुम्हाला हा प्रश्न विचारायची इच्छाच होते, ह्याच्यावर अजून मला काही फार बोलण्याची गरज आहे असं मला वाटतं.
अ, ताई, पंतप्रधान नरेंद्र मोदी चंद्रपूरमध्ये आले, चंद्रपूरमध्ये बोलताना ते असं म्हणाले की नकली शिवसेना जी आहे ती आता महाविकास आघाडीनं सोबत घेतलेली आहे, काँग्रेस म्हणजे कडू कारला आहे, म्हणजे त्याला कितीही चांगली उपमा दिली ते कडू कारल्याचे कारला, अशा पद्धतीची मराठी मन सुद्धा पंतप्रधान.
या देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि लोकशाही आहे, त्यांना बोलायचा अधिकार आहे. फक्त एका गोष्टीचं दुर्दैव वाटतं मला, या दोनच महत्त्वाचे मुद्दे मला आज वाटतात. एक म्हणजे महाराष्ट्रातला प्रचंड दुष्काळ हा अतिशय वेदना देणारा आहे एक, आणि दुसरं मा-, मी एक माझ्याकडे एक फिल्म व्हॉट्सॲपवर आली आहे, पण ती कुठे मी पाहिलेली नाही. ज्यांना मी खूप सुसंस्कृत समजत होते असे एक, अ, भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत चंद्रपूरचे, जे माननीय प्रधानमंत्र्यांच्या समोर त्यांनी एक विधान केलंय, तर ते प्रचंड अस्वस्थ करणार आहे. म्हणजे माझ्या तोंडून मी त्याच्याबद्दल कधी बोलूही शकत नाही, त्यामुळे हे दुर्दैव आहे. आणि माझी एवढीच माफक अपेक्षा आहे की अशा अश्लील भाषेबद्दल कधीही कोणी बोलू नये, कारण का आपण एक सुसंस्कृत आपण राज्य आहोत आणि मला खरं तर धक्का बसला ते ऐ-, ऐकल्यानंतर.
अ, ते कॅबिनेट मंत्री आहेत, अ, आता तिथले स्थानिक महायुतीचे उमेदवार सुद्धा ते आहेत, पंतप्रधान स्टेजवरती आहेत, कॅबिनेट मंत्री किंवा उमेदवार अशा पद्धतीचे वक्तव्य करतो, त्याला कुठेतरी पाठीशी घातलं जाते.
नाही नाही, दुर्दैव आहे. काय कोण पाठीशी घालते का नाही ते मला माहिती नाही, पण अतिशय म्हणजे मला विचाराल तर गलिच्छ असं ते स्टेटमेंट आहे. आणि या देशाचे मोदीजी काय फक्त पक्षाचे प्रधानमंत्री नाही, देशाचे प्रधानमंत्री आहेत. आणि माझं म्हणणं आहे ते प्रधानमंत्री आहेत, त्यांचा मान सन्मान केलाच पाहिजे, पण हा एक सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, ह्याच्यात असं अश्लील आणि गलिच्छ स्टेटमेंट करणं हे अतिशय दुर्दैवी आहे आणि मी त्याचा जाहीर निषेध करते.
अ, महिला आयोगानं याची काही दखल घ्यावी असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं माननीय प्रधानमंत्र्यांनी त्याची दखल घ्यावी.
Thank you.
Thank you.